नमस्कार मित्रांनो, मी उत्तम मोहितकार मार्गदर्शन गुरुजी हेल्थमध्ये आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे.
आज मी घेऊन आलो आहे असा एक जबरदस्त उपाय जो आपल्या दाताचा मळ पाच मिनिटांमध्ये काढण्यासाठी उपयुक्त आहे. दात शरीराचा एक महत्त्वाचा भाग आहे ज्यामुळे आपण सुंदर दिसतो. जर आपले दात स्वच्छ नसेल तर आपण सुंदर असूनही सुंदर दिसत नाही. आपले दात स्वच्छ नसेल तर आपली सुंदरता दातामुळे नाहीशी होऊ शकते. एखाद्या वेळी एखादा पुरुष किंवा स्त्री सुंदर नसेल तरी स्वच्छ चांगले दाताची बनावट यामुळे ती व्यक्ती सुंदर दिसू लागते. म्हणून दाताचे आरोग्य चांगले ठेवणे महत्त्वाचे असते. अनेकांच्या दातावर जुना मळ बसलेला असतो, त्यामुळे ते पिवळे दिसू लागते. काही उपाय केले तरी दात स्वच्छ होत नाही. म्हणून मी तुम्हाला असा उपाय सांगत आहे, त्यामुळे आपण पाच मिनिटांमध्ये दात स्वच्छ करू शकतो. म्हणून आपण हा व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा. अपूर्ण माहिती कधीही घेऊ नये, यामुळे संभ्रम निर्माण होतात. पुढे जाण्यापूर्वी एक महत्त्वाची गोष्ट सांगत आहे. तुम्हाला माझे पुढील व्हिडिओ पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे चिन्ह दाबल्यास अपलोड होणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला चटकन मिळत जाईल.
आणि अशाच हेल्थपूर्ण माहितीसाठी आपले अँड्रॉइड ॲप्स नक्कीच इन्स्टॉल करा. हे बघा, हे ॲप्समधील इंटरफेस आहे, ज्यामध्ये अनेक चांगल्यात चांगले फंक्शन आहे. तुमची प्रकृती तपासून तुमच्या फोनवर ॲटोमॅटिक रोज आरोग्य सल्ला तुम्हाला मिळत राहील. कितीतरी भन्नाट फीचर याच्यामध्ये आहे. नंतर यावर मी व्हिडिओ बनवणार आहे. तुर्तास तुम्ही हे ॲप्स इन्स्टॉल केले नसेल तर प्ले स्टोअरवर जाऊन माझी प्रकृती डेली टिप्स असे टाईप केल्यास हे बघा समोर आपलंच ॲप्स येईल. तुम्ही फोनमध्ये इन्स्टॉल करून घ्या आणि आरोग्याची डेली माहिती आपल्या फोनवर रोज मिळवा. या आपल्या ॲप्सची लिंक मी व्हिडिओच्या खाली वर्णनामध्ये देत आहे, तिथून सुद्धा तुम्ही जाऊन इन्स्टॉल करू शकता.
तर चला सुरू करूया. जर आपल्या खाण्यामध्ये काही विशिष्ट आले आणि आपण दाताची स्वच्छता नाही केली तर आपले दात पिवळे पडू शकते, सडू शकते, काळे होऊ शकते. अशा वेळी मग आपणास कुठे हसण्याचे काम पडले तर खळखळून हसू शकत नाही. याशिवाय यामुळे आपल्या तोंडामध्ये अनेक रोग होऊ शकतात. खानपान आणि चुकीच्या सवयीमुळे हे होऊ शकतात. दाताच्या हिरड्यावर टार्टर नावाचे बॅक्टेरिया जमा होतात. हे एवढे खतरनाक असतात, यामुळे आपले दात सडणे चालू होतात. मग आपल्या तोंडाचा वास येतो आणि दाताचा रंग पण बदलतो. यापासून बचाव करायचा असेल तर काही उपयोगी टिप्स मी सांगतो, त्या आपण केल्या तर आपले दात एकाच वेळी सुंदर, स्वच्छ, चमकदार होईल. पाणी, लिंबू आणि मिंट तेल घेऊन मिश्रण तयार करा आणि प्रत्येक दिवशी हे मिश्रण तोंडामध्ये टाका. आपल्या तोंडामध्ये ताजेपणा तर येईलच, शिवाय आपल्या दाताची स्वच्छता पण होऊ शकेल. हा खूप उपयुक्त फॉर्म्युला आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.